नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, BKP news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन चर्चा. आजची चर्चा ही तशीच आहे, म्हणजे दमदार अशी आजची चर्चा आहे. इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये सर्वात जास्त काळ ज्यांनी राज्य केलं असे शंकरराव बाजीराव पाटील. आज त्याच विषयावरती चर्चा आहे की शंकरराव बाजीराव पाटील आज काय होते आणि त्यांची कन्या म्हणजे त्यांचं वारसदार कोण, त्यांचा जो वारस, त्यांची जी कन्या होती पद्माताई भोसले, या कुठे आहेत आज, राजकारणापासून का दूर आहेत, त्यांना राजकारणापासून कुणी दूर केलं, याच विषयावरती आजची चर्चा आहे. चला, आजचा नवीन विषय घेऊन आलेलो आहे. 1952 साली शंकरराव बाजीराव पाटील हे पहिल्यांदा इंदापूर तालुक्याचे आमदार झाले. म्हणजे मुंबई प्रांत 1952 साली मुंबई प्रांत झाला. यामध्ये शंकरराव बाजीराव पाटील हे त्यावेळेस LLB केलेले होते, वकील झाले होते आणि वकिली करून नुकतेच आले होते आणि त्यांना इंदापूर तालुक्यातील जनतेनं पहिल्यांदा निवडणुकीला उभं केलं आणि भरघोस मतांना असं त्यांना निवडून दिलं. 1952 सालापासून ते 2009 पर्यंत तब्बल 50 ते 60 वर्ष इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये दबदबा निर्माण करणारे शंकरराव बाजीराव पाटील यांचा खरा वारसदार कोण, तर त्या काळात फार मोठी अशी चर्चा झाली होती. आणि त्यांची कन्या पद्माताई भोसले या देखील त्यांच्या राजकीय वारसदार म्हणून घोषित करतील असं अनेकांना वाटलं, परंतु त्या काळी शंकरराव बाजीराव पाटील यांनी पद्माताई यांना राजकारणात न आणता सुरुवातीला प्रशांत पाटील यांना इंदापूर पंचायत समितीचं सभापती केलं आणि हर्षवर्धन पाटील यांना जिल्हा परिषद सदस्य केलं. महर्षी शंकरराव पाटील या सहकार साखर कारखान्याला संचालक देखील केलं. परंतु या दोन्हीपैकी विधानसभेला उमेदवार कोण, पद्माताई भोसले का प्रशांत पाटील का हर्षवर्धन पाटील, अशी बरीच चर्चा झाली होती. परंतु शंकरराव पाटलांनी त्या काळी <clears throat> Harshvardhan Patil यांना 1995 साली बंड करून अपक्ष उमेदवारी दाखल करायला लावली आणि त्यांना निवडून आणलं. निवडून आल्यानंतर हर्षवर्धन पाटील राज्यमंत्री झाले, कॅबिनेट झाले, <clears throat> काँग्रेसवासी झाले. परंतु शंकरराव पाटील हे <clears throat> नेहमी काँग्रेसवासी असलेले, अपक्ष झाल्यामुळं त्यांच्या मनात नेहमी कधीतरी अशी खंत यायची की मी काँग्रेसचा कट्टर कार्यकर्ता, परंतु मी आज बंडखोर म्हणून संबोधला जातो. आणि त्या काळात त्यांनी आपली कन्या पद्मा भोसले यांना राजकारणात आणलं नाही. त्यांची पत्नी या आणि शंकरराव पाटील यांची कन्या या पिंपरी चिंचवड येथे राहत होत्या आणि त्यांना पिंपरी चिंचवड येथे पॉलिटेक्निकल कॉलेज हे मोठी एक संस्था काढून दिली होती. त्या संस्थेचा कारभार त्या पाहत होत्या आणि पद्माताई देखील तिथंच होत्या. परंतु ज्या शंकरराव बाजीराव पाटील यांनी हर्षवर्धन पाटील घडवले, <clears throat> Prashant Patil घडवले, त्याच शंकरराव पाटलांची कन्या आज राजकारणापासून दूर झालेली आहे. हर्षवर्धन पाटील यांनी 2009 साली पराभव झाल्यानंतर पद्माताई यांना राजकारणात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना राजकारणात जास्त टिकू दिलं नाही. त्यांना इंदापूर सहकारी साखर कारखान्याला डायरेक्टर केलं आणि उप कारखान्याचं व्हाईस चेअरमन देखील केलं, परंतु त्यांना जास्त काळ इथं टिकून दिलं नाही. शंकरराव बाजीराव पाटील यांनी जे इंदापूर सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली होती तो कारखाना हर्षवर्धन पाटील यांच्याच ताब्यात आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी त्याच्यावरती कब्जा केलेला आहे. तसंच शंकरराव पाटील यांनी नारायणदास रामदास हायस्कूल, जे इंदापूर तालुक्यामध्ये सर्वात मोठी संस्था आहे आणि इंदापूर तालुक्यातलं सगळ्यात मोठं सहकाराचं जाळं इंदापूर सहकारी साखर कारखाना, या दोन्ही संस्थावरती हर्षवर्धन पाटील यांनी ताबा घेतलेला आहे. या दोन्ही संस्था हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असल्याने पद्माताई भोसले यांच्याकडे इंदापूर तालुक्यातील एकही संस्था नाही. त्यामुळे पद्माताई ह्या इंदापूर तालुक्याशी जास्त संपर्क ठेवून नाहीतच. परंतु शंकरराव पाटील यांना मानणारा जो जुना वर्ग आहे, जुना मतदार आहे, त्या मतदारांच्या मनात अद्याप देखील शंकरराव पाटील यांच्याबद्दल अस्मिता आहे आणि पद्माताई भोसले यांच्याबद्दल देखील त्या मनात अस्मिता आहे. परंतु <clears throat> Harshvardhan Patil यांच्या कारभारापुढे या कोणाचंही काही चालत नाही. अनेकांना वाटत होतं की शंकरराव पाटलांचा जो कारखाना आहे इंदापूर सहकारी साखर कारखाना आणि नारायणदास रामदास हायस्कूल या दोन्ही संस्था पद्माताई यांना देण्यात याव्या, परंतु असं काही झालं नाही. हर्षवर्धन पाटील यांनीच या दोन्ही संस्था आपल्या ताब्यात ठेवल्या. त्यामुळं इंदापूर तालुक्यातील शंकरराव पाटील यांना मानणारा जो वर्ग होता तो सध्या हर्षवर्धन पाटील यांच्यावरती प्रखर असा नाराज आहे. तर पद्माताई ह्या देखील इंदापूर तालुक्यामध्ये जास्त येत नाहीत. त्या पिंपरी चिंचवडचं जे त्यांचं कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये जास्त बिझी असतात. तर <clears throat> आपल्याला पुढील काळामध्ये येणाऱ्या काळातच काय पाहायला मिळेल की इंदापूर तालुक्यामध्ये पद्माताई राजकारणामध्ये सक्रिय होतील की नाही, का येणारच नाहीत, हा काळच ठरवेल. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, BKP news, Indapur, Pune.